स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. कोणत्याही क्षणी निवडणूक आयोगाकडून निवडणुकीच्या तारखांची घोषणा होऊ शकते. यासाठी शिवसेना शिंदे गटाने कंबर कसली असून पाचोरा नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठीची उमेदवारी ही दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आलेल्या पाचोरा शहरातील निर्धार मेळाव्यात जनतेच्या कौलावरून जाहीर करणार असल्याचे प्रतिपादन पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी केले असल्याची माहिती आज दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता हाती आली आहे.
पण पाचोरा नगरपालिकेचा विषय मी कार्यकर्त्यांवर सोडला आहे. अर्ध्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की माझ्या मुलीला द्यावं, अर्ध्यांचं म्हणणं आहे की माझ्या पत्नीला द्यावं. हा निर्णय 1 नोव्हेंबरला माझा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या दिवशी मी निर्धार मेळावा ठेवलेला आहे. त्या निर्धार मेळाव्यामध्ये जनतेचं ज्याच्या बाजूने कौल असेल त्या कौलानुसार पाचोरा नगरपालिकेची उमेदवारी ही जाहीर होणार आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.